स्वप्निलची जंगी मिरवणूक काढून स्वागत करणार पालकमंत्री हसन मुश्रीफ. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पॅरिस येथील ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्यपदक जिंकणाऱ्या स्वप्नील कुसाळेचे अभिनंदन केले. स्वप्नील कोल्हापुरात आल्यानंतर त्याची जंगी मिरवणूक काढणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी स्वप्नीलचे वडील सुरेश कुसाळे यांना फोन करून कुटुंबियांचे अभिनंदन केले. Police of India News Media, Mumbai.
आज पॅरिसमध्ये झालेल्या ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये स्वप्नील कुसाळे या कोल्हापूरच्या सुपुत्रानं आज देशाला गौरव करणारी आणि कांस्यपदक नेमबाजी स्पर्धेमध्ये मिळवून फार मोठं आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्याबद्दल पालकमंत्री या नात्यानं मी त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या कुटुंबियाशी, त्यांच्या वडिलांशी मी आताच बोलून त्यांनाही अभिनंदन केलेलं आहे. मला वाटतं कोल्हापूरमध्ये आल्यानंतर त्याची तर मिरवणूक आम्ही काढूच, परंतु अशा कोल्हापूर जिल्ह्यातील खेळाडूंच्यासाठी चांगलं वातावरण निर्माण करणं, त्यांना सुविधा निर्माण करून देण्याचं काम शासन निश्चितपणानं करेल.